गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक खूप छान घटक पाहणार आहोत. बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला वैयक्तिक व्हॉट्सअपला प्रश्न विचारले होते, त्याच्यामध्ये अशा प्रकारचे प्रश्न होते, त्यांना त्याची पट करायची होती आणि त्याची अडचण येत होती. ठीक आहे, निमपट दुप्पट वगैरे. हा घटक मी थोड्या प्रमाणात अपूर्णांकामध्ये शिकवला होता, पण याच्यासाठी स्वतंत्र व्हिडिओ केलाय, हा तुम्ही समजून घ्या. आज हा घटक तुम्हाला इतका छान समजेल की परत पट करायची कधीच अडचण येणार नाही. ठीक आहे, कधीच येणार नाही. ओके, चला आपण समजून घेऊ. आधी शब्द काही कसे आहेत ते समजून घ्या. दुप्पट, निमपट आणि तिप्पट. हा शब्द आहे निमपट. निमपट म्हणजे निम्मे करणं, बरोबर, निम्मे करणं. दुप्पट म्हणजे डबल करणं. आपण व्यावहारिक भाषेत समजून घेतो, वास्तविक मराठीतला शब्द हा योग्यच आहे. तिप्पट म्हणजे तीन पट करणं. बघा, ह्यानी दोन पट करायची. किती पट करायची? शब्दावर चर्चा करू आधी. दोन पट. ही तिप्पट म्हणजे तीन पट. ठीक आहे, तीन पट. ओके, मग हे निमपट, निमपट म्हणजे निम्मे करायचे. काय करायचं? निम्मे करायचे. ठीक आहे, आता आपण याची मांडणी करू कशी आहे बघा. निमपट म्हणजे एखाद्या गोष्टीचा अर्धा करायचा. काय करायचा? अर्धा. निम्मे करायचे म्हणजे तुकडा करायचा. आता मी ही मांडणी आकृतीत दाखवतो. तुमच्या समोर एक भाकर आहे, एका भाकरीची निम्मी भाकर करा. आई तुम्हाला म्हटली, भाऊ तुला एका भाकरीची निम्मी भाकर घे आणि निम्मी भाकर तुझ्या भावाला ठेव, बहिणीला ठेव. ठीक आहे, मग निम्मी भाकर म्हणजे तुम्ही काय करणार हो? ह्याचे दोन तुकडे करणार, म्हणजे अर्धा करणार. ही पूर्ण एक होती, हिचे आता दोन तुकडे झाले. किती झाले? दोन. आणि त्याच्यातला तुम्ही किती घेतला? अर्धा. म्हणजे दोन पैकी तुम्ही किती घेतला? एक घेतला. झाला तुमचा अर्धा. भाग किती केले तुम्ही? दोन भाग केले, बरोबर, दोन केले, त्याच्यातला एक घेतला म्हणजे हा एवढा झाले. ही झाली याची निम्मी पट. समजलं? ही याची निम्मी पट होती. ओके, आता आपण त्याला थोडा सविस्तररित्या समजावून घेऊ. आधी निमपटवरच बोलू आपण. ठीक आहे, निमपटवरच समजावून घेऊ. आता तुम्हाला इथं समजा आकृतीच्या स्वरूपात देतो. इथं चार भाग दिलेले आहेत, बरोबर ना? चार भाग दिलेले आहेत. याचे निम्मे करा म्हटले. निम्मे, चारच्या निम्मे किती? अर्धे. निम्मे म्हणजे किती? निम्मे याचा दुसरा शब्द अर्धे करा, अर्धे करा. निमपट करा म्हणजे अर्धे करा. हे चार भाग आहेत, ह्या चार भागातले दोनच भाग घ्या.
दोन भाग घ्या, झाली का त्याची निमपट? तुम्हाला असं दिलं, 4 भाग आहेत, याचे निम्मे घ्या. साध्या भाषेत हे अपूर्णांक रूपात झालं. कशात झालं? हे अपूर्णांकात झालं. ओके, हे अपूर्णांकात होतं. आता साध्या भागात 4 भाग दिलेत, असा त्याचा विचार करू नका. 4 भाग दिले, याची निमपट करा म्हटली, 4ची निमपट किती येणार? अर्धा तुकडा करा, 2 भाग. दोन्ही रूपात दोन्ही याच्यात समजून सांगितलं, अपूर्णांकात ही निमपट अशी आणि याच्यात ही निमपट अशी. ठीक आहे, आलाय मुद्दा लक्षात निमपटीचा. आणखी सोपा करू, निम्मे आणखी सोपा करू. 100 रुपये आहेत, 100 रुपये, रुपयामध्ये बघू, 100 रुपये. आता 100 रुपयाचे निम्मे रुपये करा म्हणजे काय? 100चे 2 तुकडे करा, 100 रुपयाचे 2 तुकडे. 100ची निमपट किती असं विचारलं, 100ची निमपट किती, 100 रुपयाची निमपट किती. आता काय अडचण येईल सांगा बरं. 100चे निम्मे 50 रुपये. किती रुपये? 50 रुपये झाले की नाही? तुम्ही हुशार बघा बरं. निम्मी केली आणि आता तुम्हाला विचारलं समजा 50 रुपयाचे निम्मे करा, 50 रुपयाची निमपट किती, निमपट किती, किती येईल 50ची निमपट? निम्मे करा, हा 50चे निम्मे किती होतील? अर्धे करा ना 50च्या, 25 रुपये. ठीक आहे, 25 रुपये. आता हे तुम्ही तोंडी केलं, हेच तुम्हाला मी आता अपूर्णांकात समजून सांगतो. ठीक आहे, बघा आता परत आपल्याला 100 रुपये दिलेले आहेत ना, ओके ना, 100 रुपये दिलेत आणि त्याची निमपट सांगितली, तुम्ही तोंडी केली. ठीक आहे, निमपट किती आता अपूर्णांकात मांडू, म्हणजेच निम्मे करायचे म्हणजे निमपट करायचे, बरोबर आहे. मग 100 होते, ह्या दोनने याला भागा, बघा बरं इथं 100ने 2ला भागा, या 100ला 2ने भागलं, 100ला निम्मे करायचे की नाही, 2ने भागा, बे एक बे, बे पंचे 10, वरती आला 0, किती आला 50 आला. झाली तुमची निमपट. 2 तुकडे करायचे म्हणजे 2ने भागायचं. दाखवला का उदाहरणात करून? ओके, चला आता आणखी परत उदाहरण घेऊ. 50 रुपये घेऊ, 50 रुपयाची निमपट. ठीक आहे, 50 रुपयाची निमपट, मग ती अपूर्णांकात दिलेली असं समजा, तुम्हाला दिलं 50 रुपये बरोबर 1/2 म्हणजे किती, 50 रुपये बरोबर 1/2 म्हणजे किती असं विचारलं. अहो ही 50ची निमपट करायला सांगितली त्याने आपल्याला. काय करायला सांगितली? 50ची निमपट म्हणजे याची निमपट. मग काय करणार आहे हो? 50 भागिले 2 केलं, किती केलं?
काय करणार आहे? हे अर्धा आहे ना, 1/2 बरोबर. मग काय झालं करा ना, बेदुनी बेदुनी 4, एक आला हातचा 10 आले, बेपंचे 10, 50, 25 रुपये. किती आले? 50 रुपयाची निमपट किती आली? 25 रुपये. आलं लक्षात? ओके, ठीक आहे. चला, निमपट हा मुद्दा तुम्हाला समजला असेल. आणखी अपूर्णांक रूपात समजावून सांगतो. इथं तुम्हाला समजा असे 6 भाग दिलेले आहेत. ठीक आहे, असे 6 भाग दिलेत, 1 2 3 4. ओके, आणखी एक भाग वाढतो, 1 2 3 4 5 6. किती आहेत? 6 भाग आहेत. 6च्या या दिलेल्या अपूर्णांकाची निमपट करा असं म्हटलं. इथं अपूर्णांक दिलेला आहे, याची निमपट किती? ही आकृती दिली, निमपट बरोबर किती? आता किती सोपं उत्तर झालं. अपूर्णांकात सुद्धा निमपट किती सोपी झाली. हे जर सगळे इथं नंबर दिला 1 2 3 4 5 आणि 6, 6 भाग आहेत ना, 6ची निमपट किती होईल? 3 भाग घ्या, 1 2 3 1 2. घेतले का निम्मे? झाले का निम्मे तुमचे? म्हणजे आकृती बघून सुद्धा तुम्हाला निम्मे ठरवता येतात, 6 पैकी निम्मे. ठीक आहे, समजले? आता तुम्हाला अक्षरी याच्यात सांगतो. 12 पेन आहेत, 12 पेन आहेत, त्याची निमपट किती? 12 पेनची निमपट किती सांगा बरं. चला द्या उत्तर. 12 पेनची निमपट किती? दुसरं आणखी एक उदाहरण घेऊ. समजा 10 पेरू आहेत, 10 पेरू आहेत, त्याची निमपट किती? 10 पेरूची निमपट किती? ठीक आहे, द्या उत्तर. चला 10 पेरूची. आणि तिसरी कमेंटमध्ये पण लिहा. आणि तुम्ही लाईक करत नाहीत, नुसतंच बघतात. ठीक आहे, 16 फुगे आहेत, 16 फुगे आहेत, याची निमपट किती? 16 फुग्याची निमपट किती? ठीक आहे, किती निमपट होते हो? किती होते? किती सोपं आहे आता. 12च्या निम्मे करा, म्हणजेच 12ला 2 ने भागा, बरोबर? 12 भागिले 2, बे एक बे, बे सही 12, 6, 6 पेन. आलं लक्षात? 10 पेरू, 10ला 2 ने भागा, तुकडे करा ना, भागा 2 ने, 10 भागिले 2, बे पंचे 10, तोंडी पण होईल. 10 पेरू आणि 16 फुगे, 16ला 2 ने भागा, निम्मे करा म्हणजे भागा, निम्मे करा म्हणजे तुकडे करा. 8 पेरू, बे एक बे बे आठी 16, 8 पेरू, 8 फुगे. ठीक आहे, 8 फुगे. आता निमपटीची अडचण राहील का तुम्हाला? निमपटीची अडचण कधीच येणार नाही. ओके, आता आपण दुप्पट करू, दुप्पट करू. ठीक आहे, आता आपण दुप्पटीचं उदाहरण समजावून घेऊ. दुप्पट सुद्धा कधीच विसरणार नाहीत विद्यार्थी मित्रांनो. 20 रुपयांची दुप्पट किती? 20 रुपयांची दुप्पट किती? 20 रुपयांची दुप्पट किती सांगा बरं. पहिलं, दुसरं, 50 रुपयाची दुप्पट किती? 20 रुपयाची दुप्पट किती? ह्याला सोपं आहे, अर्ध करायला 2 ने भागायचं, ह्याला दुप्पट करायला 2 ने गुणा, 2 ने गुणा, 20 ची दुप्पट म्हणजेच 20 गुणिले 2 बरोबर 40 रुपये. ठीक आहे, त्याच्यानंतर 2 ने गुणायचे, 50 ची दुप्पट करायची, 50 गुणिले 2 बरोबर हे काय 0 5 2 10, 100 रुपये. झाले, लक्षात आले? ओके, आता अजून एक उदाहरण देतो आणि मग तिपटीचं घेतो. ठीक आहे, समजा 500 रुपयांची दुप्पट केली, 500 रुपयांची दुप्पट बरोबर किती? ठीक आहे, किती सांगा, काय करणार आहेत? लगेच तोंडी येईल आता तुमच्या, आता तोंडीच होईल सगळं. 500 गुणिले 2, हे 2 0 तसेच 5 2 10, 1000 रुपये आला. झाले दुप्पट, पट करण्याचं झालं तुमचं. आता आता मला एका विद्यार्थिनीने टाकलेलं उदाहरण होतं, ओतूरची विद्यार्थिनी होती, तिने टाकलं होतं 336 रुपये, 336 रुपयाची 1/3 पट म्हणजे किती, बरोबर किती? ठीक आहे, 1/3 पट म्हणजे किती सांगा, याची किती, याची पट किती? काय करणार आहात तुम्ही? वेळ घ्या, व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढा. ठीक आहे, चला बघा आता उदाहरण खूप सोपं आहे, हे दिसायला जरी अवघड दिसत असलं तरी काय करायचंय, आता मी इथं पर्याय दिले नाहीत, स्पष्ट समजून सांगतो. हे जे आहेत ना, आपल्याला मी तुम्हाला परत सांगितलं होतं, एका गोष्टीचे 3 भाग आहेत. समजा हे 3 भाग आहेत आणि त्यातला एक घेतला, 3 भाग आहेत त्यातला एक घेतला, तर हा अपूर्णांक कसा मांडणार? 3 पैकी एक घेतला, आता याची आणि याची रचना समजून घ्या. म्हणजे तुम्हाला ह्या आकृतीचे 3 भाग होते, त्याच्यातला एक जर घेतला असेल तर इथं सुद्धा तुम्हाला ह्या संख्येचे एक भाग घ्यावा लागेल, पण तिचे 3 तुकडे करून. किती तुकडे करून? 3 तुकडे करून. म्हणजे तुम्हाला तुकडे करायचे म्हणजे कमी करायचे, म्हणजे याला भागायचे 3 ने. आणि मुलं गुणाकार करतात आणि ते तिप्पट करतात, ते चुकलं ते, कळलं? ह्या आकृतीचे याला याच्यात आणायचा, कशात? 3 भाग करा, 3 पैकी एक घ्या, म्हणजे ह्या 336 चे 3 भाग करा, मग याला 3 ने भागा ना स्पष्ट. ठीक आहे, आता उत्तर तुमचं लगेच येईल. 3 ने भागा, 3 1 3, 3 1 3, 3 दुनी 6, आला का 112? किती उत्तर आलं? 112. कळलं? 3 भाग केले आणि त्याचा एक भाग घेतला. 336चा 1/3 पट म्हणजे 112. समजलं? आलं उदाहरण? खूप सोपं उदाहरण आहे. हा, आता ह्याच्यानंतर परत अशी अडचण राहणार नाही. आणखी 2-3 उदाहरणं आपण घेऊ. ओके, चला आता परत मी त्याच्यात तेच सांगतो तुम्हाला. समजा 336 आहे ना, हा 336 ची 2/3 पट म्हणजे किती? किती? ठीक आहे, 336 ची 2/3 पट म्हणजे किती? पहा बरं. आता काय करायचंय माहिती का? आधी नाही ह्याचे इथं 3 भाग करून घ्यायचे. आधी काय करू? 3 भाग करू, म्हणजे याला 3 नेच भागू. ठीक आहे, 3 नेच भागू याला. 3 1 3, 3 1 3, 3 दुनी 6. आला का तुमचा? हा तुमचा एक भाग आला. किती भाग आला? एक भाग. आणि हा एक भाग झाला. काय झाला? एक भाग. पण त्यांनी तुम्हाला किती भाग घ्यायला सांगितले? 2 भाग. म्हणजे तुम्हाला या 112 ला 2 ने गुणणे आहे आणि मग तुमचं उत्तर पर्याय तुम्हाला दिसेल 4 2 2. हे उत्तर तुमचं पर्यायामध्ये दिसणार आहे 224. आलंय लक्षात? ओके, इतक्या सोप्या पद्धतीने उत्तरे येतात. अशी पट दिसल्यावर गडबडून जाऊ नका. ठीक आहे, आता परत एक आपण असंच उदाहरण घेऊ छानपैकी. ठीक आहे, 3 3 आणि 3च घेऊ. ठीक आहे, 3 3 3 ची ची 1/3 पट काढा बरं. 1/3 पट किती? तसंच उदाहरण दिलं, काय फरक पडत नाही. 1/3 पट किती काढा उदाहरण.
काढा 1/3 पट किती. काय करणार आहे, 3 पैकी तुम्हाला फक्त एक भाग घ्यायचा आहे, म्हणजे ह्याला तुम्ही 3 ने भागायचे. 333 भागिले 3 बरोबर तुम्हाला त्याच्यापैकी एक भाग मिळणार. याचे 3 भाग करा, 3 1 3, 3 1 3, 3 1 3, आलं 111. म्हणजेच 333 ची 1/3 पट बरोबर 111. आलं लक्षात? ओके, खूप छान आणि सोपी उदाहरणं असतात. आता आपला मुद्दा आणखी एकदा एक घेऊ आणि मग आपण दुसऱ्या मुद्द्यावर जाऊ. ठीक आहे. 424 ची 1 2 1 1 1, ओके ठीक आहे. चला, 1/3 पट किती, पट किती, 1/3 पट किती, 424 ची 1/3 पट किती, 3च ठेवलं मुद्दा. का बरं, म्हणजे काय करायचं हो तुम्हाला, त्याची पट काढायची म्हणजे अहो त्याचे 3 तुकडे करा आणि एक तुकडा घ्या. म्हणजे 424 ला 3 ने भागा, 4 पट घेऊ. ओके ठीक आहे, चला 3 ने तुम्हाला भागाकार येणार नाही, या गटात तरी येणार नाही आता. म्हणून काय करतो, त्याची 4 पट करायला लागतो. 4 घ्या, ह्याचे 4 भाग करा. ठीक आहे, आपण उदाहरण बदलून घेऊ. ओके चला, उदाहरण बदलून घेऊ, तुम्हाला हे उदाहरण अवघड जाईल. आता तुमच्या समोर मी एक नवीन उदाहरण ठेवलेलं आहे. ठीक आहे, 484 ची 1/4 पट म्हणजे किती, 1/4 पट. आधी आपण काय समजून घेतलं की 4 भाग कोणते याचे असले समजा आणि त्याच्यातला एक भाग घेतला तर त्याची मांडणी अशी होते, बरोबर की नाही, 4 भागापैकी एक भाग म्हणजे याची मांडणी आपल्याला 1/4 शोधायचा असेल तर याला 4 ने भागावं लागेल. 4 ने भागा, 4 1 4, 4 दुनी 8 आणि 4 1 4, किती आला हो 121. किती आला, 484 ची 1/4 पट बरोबर 121. समजले? आले उदाहरण लक्षात? Okay, very good.
बघा तुमच्या समोर आता पुढचं उदाहरण ठेवलेलं आहे, 424 ची 1/3 पट. ठीक आहे, म्हणजे काय करायचं, परत आपण उदाहरण लक्षात घेऊ. 3 हिस्से करायचे म्हणजे कोणत्याही 3 हिस्स्यातला एक हिस्सा घ्यायचा, 3 पट करायचे म्हणजे हे असं. मग आता आपल्याला 424 ला ह्याने भागावं लागणार 3 ने. ठीक आहे, 3 1 3 बरोबर, आणि एक हातचा आला ना, हा इथं जर असं मांडलं तर 424 भागिले 3, 3 1 3, वजाबाकी केली, 1 आला खाली, 2 3 चौक, हा 3 चौक 12 बरोबर, 12 आणि हे 0. आता हे 4 खाली आले, याला 3 ने भाग जातो का? आता आपण अपूर्णांकातल्या पट करायचे उदाहरण बघितले, आणखी काही उदाहरणं आपण लाईव्ह मध्ये घेणार आहोत. ठीक आहे, हा तर आता आपण तिप्पट आणि चौपट बघू, फक्त तिप्पट आणि चौपट बघू आणि मग थांबू. ठीक आहे, कोणत्याही गोष्टीची तिप्पट करणे म्हणजे काय, त्याला 3 ने गुणणे. ओके, 3 उदाहरणं देतो. कोणत्याही गोष्टीची तिप्पट करणे, आता 50 ची तिप्पट करा, 50 ची तिप्पट किती असं म्हटलं तर म्हणजे 3 ने गुणा, याचाच अर्थ 50 गुणिले 3 बरोबर किती, करा बरं उत्तर तुम्हालाच येईल. हा, त्याच्यानंतर चौपट म्हणलं एखाद्या गोष्टीची, 20 ची चौपट किती, 20 ची चौपट किती, ठीक आहे, म्हणजेच 20 गुणिले 4 बरोबर किती, पहा 50 ची तिप्पट किती ती, हा 0 3 5 15, 150 आली, 150 रुपये. ठीक आहे, 20 रुपयाची चौपट विचारली, 20 गुणिले 4 किती येतं, इथं मांडलेलं आहे एकदा परत मांडलं. ठीक आहे, हा 20 0 20 चौक 8, 80 रुपये. आणि त्याचीच 5 पट, 5 पट म्हटलं तर किती आहे समजा आता 30 ची 5 पट, 30 ची 5 पट किती येतं, 30 गुणिले 5 किती झाले, 0 आणि 3 5 15, 150. आले लक्षात? अशा प्रकारे पट करणे किती सोपं आहे, आता तुम्ही कधीच विसरणार नाही. आता एक फक्त सांगतो आणि मग थांबतो. एखाद्या गोष्टीची 100 पट करायला सांगितली, 100 पट, ठीक आहे, या 5ची 100 पट सांगा, 5ची 100 पट सांगा, किती सोपं आहे हो. 5 गुणिले 100 बरोबर 500, 500 पट आलं. 5ची 100 पट बरोबर किती, 500. आले लक्षात? आता पटचं उदाहरण तुम्हाला कधीच अडणार नाही, आणि अडलंच तर मला कळवा, आपण ते लाईव्ह मध्ये घेऊ. ठीक आहे, घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.